नमस्कार, श्री स्वामी समर्थ. महाराजांना मुजरा करून नाक का घासावे? बघा, आपण मंदिरात येताना तीनदा मुजरा करून नाक घासण्याची पद्धत आहे. कारण हिंदू धर्मात देवांचेही अ ब क ड असे चार प्रकार आहेत. आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे अ वर्गातील देव आहेत. अ वर्गातील देव म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप. ते स्वयं जागृत महापात्र आहेत. अनेक भक्तांना सदैव अजूनही दर्शन देतात. त्यांच्या सर्व भक्तांनी त्यांना कलियुगाचे अधिष्ठाते, राजाधिराज, योगीराज आणि योग्याचा राजा असं म्हटलं आहे. तुम्ही हात पाय धुवून औदुंबराला प्रदक्षिणा घालता व नंतर महाराजांकडे येता तेव्हा तुम्ही शुद्ध मनाने येता. मुजरा किंवा नमस्कार दोन्ही शुद्ध आहेत. महाराज राजाधिराज योगीराज आहेत, म्हणून महाराजांना मुजरा करून नाक घासावे. नाक घासणे म्हणजे परब्रह्माला पूर्णपणे शरण जाणे होय. म्हणून महाराजांना नमस्कार करताना मुजरा करून नाक घासले जाते.